अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज अ, बऱ्याच दिवसापासून जो माझा प्लॅन चाललेला होता की मला श्री साईबाबांच्या अ, शिर्डीला जायचं आहे आणि अ, अनेक वेळा प्रयत्न करूनही माझं जाणं होत नव्हतं. त्या दिवशी मनमाडपर्यंत गेलो, परवाही मनमाडपर्यंत येण्याचा प्रयत्न केला, पण बाबांचा खऱ्या अर्थाने बोलावाच नव्हता मला. पण आज सकाळी लवकर उठून पुन्हा एकदा आज अ, बऱ्याच वर्षांनी बाबांच्या दर्शनासाठी निघालेलो आहे आणि अ, त्याकरिताच आता गोवा एक्सप्रेस आहे जी कोपरगावपर्यंत आहे आणि अ, तिथून पुढे ट्रेन जर असेल तर बाय ट्रेनचा प्रवास, नाही तर मग अ, बसने प्रवास करून, पण आज बाबांचे दर्शन घ्यायचे म्हणजे घ्यायचे, मी असं ठरवलेलं आहे. आणि आज अ, निघालेलो आहे तिथे आपल्या सर्वांसाठी मी प्रार्थना करणारच आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. तर अ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर पुन्हा एकदा आपण भुसावळच्या अ, रेल्वे स्टॅ रेल्वे स्टेशनवर आहोत आणि अ, हे भुसावळचं रेल्वे स्टेशन आहे. कारण माझं तिकीट जनरलचं असल्यामुळे मी अ, इकडे एकदम पाठीमागे येऊन उभा राहिलेलो आहे. अगदी शेवटी जनरलचा डबा इथे येतो आणि अ, तुम्ही बघू शकताय गोवा एक्सप्रेस आलेली आहे. हे पहा, मी पुण्यावरून दिल्लीला गेलो होतो, हजरत अ, निजामुद्दीन अ, रेल्वे स्टेशनला उतरलो होतो दिल्लीला आणि ती हीच गाडी होती वास्को गोवा एक्सप्रेस जी आता येते.
तर मित्रांनो, आपण आता उतरलेलो आहोत अ, कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर आणि अ, हीच ती गोवा एक्सप्रेस ज्याच्यामध्ये मी आलोय. आता इथून निघालो आहे अ, शिर्डीला जाण्यासाठी. तर अ, कोपरगाववरून आता बाहेर निघावं लागतं आणि बाहेर निघाल्याच्या नंतर अ, किमान बस स्टँडला जायला इथून अ, जावं लागतं आणि इथून आता बस स्टँडला जाणार आहोत आणि तिथून पुढचाही प्रवास तुम्हाला दाखवणार आहे. चला मित्रांनो, आजपर्यंत जेवढ्या रेल्वे स्टेशनवर मी गेलेलो आहे आणि जिथे जिथे जाऊन अ, रेल्वे स्टेशन पाहिलेले आहेत. सगळ्यात बेस्ट आणि स्वच्छता कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर दिसलेली आहे. आणि जर तुम्हाला शिर्डीला जर जायचं आहे तर तुम्हाला इथे कोपरगावला उतरावं लागेल. मनमाडच्या ऐवजी कोपरगावला उतरा आणि कोपरगाववरून असं बाहेर जर आल्याच्या नंतर हे रिक्षा वगैरे अशा काही गाड्या आहेत. दादा इथून किती किलोमीटर आहे हो शिर्डी? आ बघू आता रिक्षा जाऊन. आणि इथून आता पुढचा प्रवास जो आहे तो बसना किंवा रिक्षाने दोन्हीपैकी एक असं काहीतरी करूया. तर मित्रांनो आता दर्शन करून बाहेर आलेलो आहे आणि बाहेर येऊन आता हे लॉकर आहे, इथे मोबाईल जमा करावे लागतात आणि हे दर्शनाला जाण्यासाठी हा मार्ग आहे. मी थोडं तुमच्यासाठी मी थोडी रिस्क घेतोय, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, तरी सुद्धा मी तुम्हाला काही दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. खूप चांगल्या अशा पद्धतीने बाबांचे दर्शन झाले आणि बरीच वर्ष झाली मी इकडे आलेलो नाही आणि आज बाबांचे दर्शन झाले ते भारी वाटले, कारण खरंच माणूस फ्रेश होतो इथे आल्याच्या नंतर. आणि जेवढं शब्दातही सांगता येत नाही बाबांच्या बाबतीत. आता पुढे तुम्हाला दाखवतोच मी. मित्रांनो हा जो रस्ता आहे ना हा अगदी मंदिराच्या बाहेर आहे तो आपण. आणि हे दर्शन रांग जे म्हणतो आपण इथे हे अशा प्रकारचं आहे.
मित्रांनो, हे जे आहे ना हे चावडीकडे जाण्याचा रस्ता आहे आणि जसं की तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हे चावडीचं स्थान आहे आणि त्याच बाजूने मी चाललेलो आहे. आता हे हे हनुमानजीचं मंदिर आहे. आपण पाहिलं असेल सिनेमात, बाबांनी जे मंदिर जे दाखवलेलं आहे सिनेमामध्ये ते मंदिर हे आहे. आणि अशा प्रकारचे इथे प्रसादालय वगैरे आहे. आणि त्याच ठिकाणी इकडे जसं की तुम्ही बघू शकता या ठिकाणी श्यामसुंदर म्हणून हॉल आहे. आणि ही आहे बाबांची चावडी. हे बघा मित्रांनो, ही बाबांची चावडी आहे. आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि हे बाबांचं तर अशा प्रकारे मी तुमच्यासाठी आता इथे प्रयत्न केलेला आहे आणि इथून पुढे आता जाऊ शकत नाही. आणि हे त्यांच्या अगदी समोरच हजरत अब्दुल बाबांची झोपडी आहे, जी एक्झॅक्ट इथं समोरच आहे. आणि ही अशा प्रकारे बाबांची झोपडी आहे. खूप चांगल्या अशा प्रकारे दर्शन झालेले आहे मित्रांनो. आणि आता मी इथून निघतोय आता, कारण खूप उशीर झालेला आहे. इथून पुढे आणखीन सहा तास पुढे जायचं आहे. त्याच्यामुळे जरा व्हिडिओ जर आवडला असेल आणि जर तुम्हाला चावडीचं आता बाबांचं दर्शन केलं आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला. मित्रांनो, हे जे बघताय ना तुम्ही, तर हे बाबांचं प्रसादालय हे वरती बघू शकता इकडे. आता हे जे प्रसादालय आहे तिथं त्या ठिकाणी आता प्रसाद घेण्यासाठी आलेलो आहे. आणि इथून पुढचं जे आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. बाबांचे हे जे प्रसादालय तिथे मी गपचूप शूट करतोय बघा, हे बघा.
ह्या पण चांगलं हेच आहे ना ते, तिथून वेगळा रस्ता काय ना.
मित्रांनो, हे बघा, साईनगर शिर्डीचं आपलं स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन हे शिर्डी रेल्वे स्टेशन. मित्रांनो, चहाची तलप एवढी बेकार आहे ना, आता मनमाडला उतरलोय आणि आता चहा पिण्यासाठी इकडे बाहेर यावं लागलंय आणि इथून चहा पिऊन परत इकडनं वरती जायचं आहे. आता व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद.